नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी अस्तर कसा जोडायचा ते दाखवणार आहे. पण पण ऐका मैत्रिणींनो, इथे मी सुई आणि दोरा याचा अजिबात वापर करणार नाही, कारण सुई बिना सुई आणि दोऱ्याचा मी इथे अस्तर कसा जोडायचा ते सविस्तर या ठिकाणी दाखवणार आहे आणि तोही एकदम व्यवस्थित जोडला जातो. कमी जास्त किंवा व्यवस्थित टीप आली नाही किंवा व्यवस्थित ज जोडल्या गेलं नाही असा काहीही प्रकार इथे होत नाही. अस्तर जोडून तुम्हाला साईडचं फॅब्रिकही या ठिकाणी मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पहा. जे जे पॅटर्न जोडायचे आहेत ते मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवलेले आहेत. आपण गळ्यालाही जोडलं असतं पण इथे गोट द्यायचा आहे, त्यामुळे इथे जोडता व्यवस्थित येणार नाही त्या पद्धतीने. त्यामुळे मी पाठ बॅक इथे जोडणार नाही आणि क्रॉसपट्टी पण आपण जोडणार नाही, कारण इनविजिबल आपण इथे क्रॉसपट्टी जोडत असतो, त्याच्यामुळे मग आपल्याला इथे क्रॉसपट्टी जोडण्याची काही गरज नाही. त्यासाठी बघा हे कटोरीचे दोन पॅटर्न जे आहेत ते मी इथे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर बघा हा जो ग्लू आहे किंवा फेविकॉल, सरळ सरळ आपण फेविकॉल जो आहे तो मी इथे घेतलेला आहे आणि त्याच्या मदतीने कशा पद्धतीने मी इथे जोडण्याचा प्रयत्न करते बघा, आणि तेही एकदम कमी वेळेमध्ये. बऱ्याच वेळेस मैत्रिणींनो असा प्रॉब्लेम येतो की आपल्याकडे रीळ अवेलेबल नसतो, कलरचा असेल तर थोडासा असतो, शॉपवर गेल्यानंतर शॉपवरही मिळत नाही. मग अशा टायमिंगला आपण दोरा वाचवला आस वाचवायचा असेल तरीही असं करू शकतो. बघा या ठिकाणी मी ग्लू लावून घेतलेला आहे आणि ते बरोबर या साईडला मी टाकलेला आहे. उलटं म्हणजे व्यवस्थित चिटकेल याची काळजी घ्यायची. आता आपल्याकडे कधी कधी दोरा कमी असतो किंवा कधी वेळही कमी असतो, तर या पद्धतीने आपण जोडून घेतलं ना तर एकदम व्यवस्थित जोडलं जातं. बघा इथे कुठेही जास्त काहीही करण्याची याला गरज नाही आहे. तर बघा हे अजिबात पडत नाही, एकदम व्यवस्थित लगेचच जोडलं गेलेलं आहे. पण अगोदर आपण याला सुकून देऊ, सुकेपर्यंत एक एक पॅटर्न लगेचच जोडून घ्यायची. आणि इथे जोडताना आपण फेविकॉल लावताना एकदम साईडला जोडत चला, मध्यभागी लावू नका, कारण इथे मध्यभागी लावल्यानंतर थोडा रफ गाठी वगैरे मध्ये दिसताल, कारण साईडला लावल्यानंतर साईडचा जो भाग आहे तो स्टिचिंगमध्ये निघून जाईल. पण जर मध्यभागी लावलं तर ते स्टिचिंगमध्ये निघणार नाही आणि जाड असं चिकटल्यासारखं मध्येच ब्लाऊजवरती पॅच दिसेल. तर तसा पॅच दिसू नये यासाठी आपण काय करायचं, साईडला जोडून घ्या, लावून घ्या जो फेविकॉल आहे तो, आणि याच्यावरती आपल्याला कपडा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. एकतर कपडा व्यवस्थित ठेवा किंवा अस्तर कापडावर व्यवस्थित ठेवा. तर बघा या पद्धतीने मी हे अस्तर आणि पीस दोन्हीही एकमेकांना चिटकवून घेतलेलं आहे. तुम्हीही याच पद्धतीने करा आणि अतिशय कमी वेळेमध्ये जोडला जातो, जितकं की आपण म्हणजे सुई किंवा दोऱ्याच्या मदतीने जोडण्याचा प्रयत्न करू, त्याच्याही कमी वेळामध्ये इथे जोडलं जातं. बघा आता एकमेकांना इथे आपल्याला जोडत बसायचं आ बसण्यापेक्षा बसायच्या वेळेमध्येच ते चिटकून वाळून जातं. मग ते आपण साईडचं फॅब्रिक जे आहे ते कट करू शकतो. बघा हे दोन साईडला दोन पॅटर्न मी इथे घेतलेले आहेत. आता एका साईडला दोन्ही पॅटर्न ठेवले आणि त्यानंतर हा याच्यावरती आपण असा एका लाईनमध्ये असा ग्लू लावून घ्यायचा आहे आणि या कापडावरती पलटी टाकून घ्यायची आहे, म्हणजे उलटं सुलटं काहीही इथे होणार नाही. पहा इथे या पद्धतीने मी जोडून घेतला घेत आहे. तुम्हीही या पद्धतीने एक वेळेस जोडून पहा, खूप छान पद्धतीने याला रिस्पॉन्स आहे बघा, किंवा रिस्पॉन्स तर आहेच म्हणता येईल, पण खूप छान इथे जोडलं जातं. तुम्हाला दोरा सुई याचीही गरज लागणार नाही. बऱ्याच वेळेस मैत्रिणींना कोणी आपल्याकडे कस्टमर वगैरे असतो, गिराईक वगैरे आलेलं असतं, आपण त्यांना बोलत बोलतही हे काम करू शकतो आणि आपलं कस्टमर गेल्यानंतर आपण याचं साईडचं कटिंगही करू शकतो. बघा या पद्धतीने स्टिचिंग करताना आपल्याला स्टिचिंगकडं सुईकडे लक्ष द्यावं लागतं, पण इथे तसं काही नाही. सुईकडे छोटंसं बारीक असं बघून लक्ष द्यायची काही गरज नाही. या पद्धतीने ग्लू लावला तरी सहज तुम्ही बोलत बोलत अशी कामे करू शकता. तर या पद्धतीने मी इथे जोडलेलं आहे. आपला वेळ वाचवण्यासाठी तुम्ही या पद्धतीचे जोड देऊ शकता. बघा इथे मी व्यवस्थित जो फेविकॉल आहे तो या पद्धतीने एका लाईनमध्ये आणि साईडला लावायचा आहे, मध्यभागी लावायचा नाही. तर बघा दुसऱ्या साईडचंही इथे मी जोडून घेत आहे या पद्धतीने. पहा तुम्हीही याच पद्धतीने जोडून घेणार आहात. तर पहा मैत्रिणींनो, आता माझे कटोरीचा आणि साईडचे भाग दोन्ही या ठिकाणी जोडून झालेले आहेत. आता राहिलेला भाग आहे तो स्लीव्हजचा. तर इथे स्लीव्ह जे आहेत थ्री फोर्थ आहेत आणि त्याच्यामध्ये त्याच्या ज्या स्लीव्ज आहेत आतल्या साईडच्या ते एकदम छोट्याशा आहेत. तर इथे स्लीव्ज मी जोडून घेत आहे. तर त्याच्यासाठी या स्लीव्ज ज्या आहेत पिसाच्या तर त्या मी अर्धी ओपन करून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे अशा याच्यावरती ठेवायच्या आणि एका साईडला आपल्याला ग्लू लावून घ्यायचा आहे. बघा इथे फेविकॉल घ्या किंवा तुम्ही आपल्याकडे एकदा फॅब्रिक ग्लू वगैरे असतो अशा प्रकारचे ग्लू घेतले तर फार हार्ड असतात ते. साधा फेविकॉल घ्या, वॉश केलं की ते फेविकॉल जो आहे तो निघून जाईल आणि आपला ब्लाऊज जो आहे पूर्ववत व्यवस्थित तयार होऊन जाईल. फक्त इथे आपल्याला अस्तर जोडायच्या कामापुरता हा फेविकॉल कामाला येईल. त्यासाठी बघा आता इथे या पद्धतीने मी उलटे मांडणार आहे. तुम्हीही याच प्रकारे उलटं टाकून घ्या आणि हाताने थोडंसं प्रेस करा किंवा आपल्याकडं फेविकॉलची जी बॉटल आहे त्यांनी जरी प्रेस केलं तरी चालतं. आता या साईडला हा जोडायचा आहे तर या कापडाला मी थोडंसं पलटी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती अशी एक लाईन टाकून घेणार आहे. इथे जोडून पुन्हा हे पलटी टाकून घ्यायचं. बघा हे हा जो भाग आहे याच्यावरती आपल्याला पलटी टाकून घ्यायचा आहे.
या पद्धतीने मी इथे हा भाग पलटी टाकून घेतलेला आहे. व्यवस्थित मी चिटकवलेलंही आहे. आता याला मी कटिंग करून घेत आहे. बघा आता हे सगळे भाग माझे व्यवस्थित चिटकवून झालेले आहेत. व्यवस्थित कटिंग केल्यानंतर मी सगळे भाग तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत आहे. तर बघा दोन साईडचे दोन उलटे सुलटे अजिबात झालेले नाही आहेत. तर पहा या ठिकाणी आता आपण याला साईड फॅब्रिक जे आहे ते कटिंग करून घेऊयात. इथे मी साईडचं जे फॅब्रिक आहे ते कटिंग करून घेत आहे आणि तुम्हाला कपडा हलवूनही दाखवते, अजिबात कुठे कमी जास्त होणार नाही किंवा इथे अस्तर आणि पीस बाजूला गळूनही पडणार नाही. बघा या पद्धतीने मी हलवलं, खूप जोराने हलवलं तरीही इथे पडलेलं किंवा हललेलं सुद्धा नाहीये. तुम्हीही या पद्धतीने करू शकता. तर मैत्रिणींनो पहा आता या साईडचंही फॅब्रिक मी काढून घेत आहे. एक एक करून दोन्ही कटोरींचं मी फॅब्रिक काढलेलं आहे. आता आपण साईडचा भाग काढून घेऊयात. तर पहा इथे मी साईडचा भागही लगेचच काढून घेत आहे. इथे पहा आता साईडचा भागही माझा कटिंग करून झालेला आहे. आता एक साईडचं राहिले तेही लगेचच कट करून घेऊयात. म्हणजे एक एक करून मी इथे सगळं तुम्हाला कटिंग करून दाखवते. त्यानंतर स्लीवचं फॅब्रिक लगेचच आपल्याला कट करायचं आहे. म्हणजे जेवढे भाग आपण जोडलेले आहेत तेवढे या ठिकाणी मी कटिंग करून घेणार आहे. ग्लूने खूप छान अशा पद्धतीचं इथे काम केलेलं आहे आपलं. तुम्हीही या प्रकारे करून पाहू शकता. मैत्रिणींनो जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबत दुसऱ्याही बाजूने मी इथे फॅब्रिक कट कट करून घेत आहे. आणि त्यानंतर बघा आता इथे आपल्या स्लीव्ज लहान मोठ्या झाल्या आहेत का तेही चेक करून घ्यायचं आहे, कारण या थोड्या मोठ्या स्लीव्ज आहेत म्हणून चेक करायचं. बघा वरच्या साईडला एकदम व्यवस्थित आहे आणि खालच्या साईडलाही बघा आता इथे अजिबात कमी किंवा जास्त नाही आहे, सेम आहे. तर याच पद्धतीने मी जोडून घेतलेली आहेत. तुम्हीही याच प्रकारे जोडा. बघा एक एक पार्ट मी जोडून घेतलेली आहेत. श्री स्वामी समर्थ.